Maharashtra Navnirman सेनेच्या वतीने कन्नड तालुक्यातील हातनूर येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. करोडी ते हातनूर हे 60 किलोमीटरचे अंतर होत नाही, हे 40 किलोमीटरचे अंतर होत आहे. रस्ते व दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेमध्ये भाषण दिले होते, त्यामध्ये 60 किलोमीटरच्या आतमध्ये टोल नाका नसेल, परंतु कन्नड तालुक्यातील हातनूर येथील हा टोल नाका 40 किलोमीटरच्या आत आहे. त्यामुळे हा टोल नाका अवैध आहे आणि तो बंद करण्यात यावा यासाठी मनसेतर्फे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
चर्चा झाली, त्यात काय तोडगा निघाला?
आमची जी मागणी आहे, अवैध टोल हा बंद झाला पाहिजे. हा टोल नियमात येत नाही, हा 60 किलोमीटर आत येत नाही, 60 किलोमीटर तेलवाडी येतो, तेलवाडी पैसे हा 43 किलोमीटरवर आहे. नितीन गडकरी साहेबांच्या घोषणेनुसार हा टोल बंद व्हायला पण इतके दिवस पण केलेलं नाही यांना. कायदे वगैरे काय ते धाब्यावर वगैरे ठेवून आता जी चर्चा झाली आमची, सगळे मीडियावाले, सगळे अधिकारी, पोलीस प्रशासन आहे, सगळे त्यांचे कर्मचारी, त्यांचं म्हणणं आहे का बुवा असा कोणता नियमच नाही, म्हणजे नियमात हा टोल हा बंद करता येणार नाही. मग म्हणजे याचा अर्थ नितीन गडकरी साहेब लोकसभेमध्ये खोटं बोलले, त्यांनी नाही ते अधुरं बोलले. आता अधुरं जर बोलले मग काय त्यांचं काम आहे पूर्ण बोलणं, पूर्ण चर्चा करणं. जनतेला लोकसभा आहे, तिकडे कायदे तयार केले जाते ना, तिकडे देशाचं पूर्ण काम केलं जातं, तिकडून टॅक्स वसूल केले जातं, गॅसचे भाव वाढले जाते, पेट्रोलचे भाव वाढले जाते, सगळे वाढले जाते. मग तिकडून निर्णय त्यांना चुकीची घोषणा केली का? त्यांच्या घोषणेनुसार हा टोल नियमात नाहीये, हा टोल 60 किलोमीटर आत नाही, हा बंद करा ही आमची मागणी होती. आता ती चर्चा काही करू राहिली ते कायदे धाब्यावर. आता कायद्याचा जर विचार केला तर इकडे तसं काय डिजिटल बोर्ड नाही, वसुली किती होत्या, काय होत्या, शौचालय नाही आहे, अँब्युलन्स नाही. मग आता या टोलचं काम हे कायद्याच्या चौकटीमध्ये का कायदेशीर आहे का नाही आहे? मग आमचं म्हणणं आहे स्थानिक ठीक आहे टोल बंद करा नाही तर नका करू, पण स्थानिक जे नागरिक आहे ना त्यांना आधार कार्डावर पास द्या, त्यांची लुटमार कुठेतरी बंद झाली पाहिजे. आणि ती मागणी घेऊन आम्ही आज बसलेलो आहे. बघा, आम्हाला बी कळत आहे कायदा आहे, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून काम करणं. आम्ही जर आम्हाला कायदा नसता कळाला, लोकतंत्र नसतं कळलं, तर आम्ही रितसर निवेदन नसते दिले, तोडफोड केली असते साबिडे मंच स्टाईलमध्ये. परंतु आपल्याला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आम्ही रितसर निवेदन दिलेले आहे. NHचं ऑफिस, टोल मॅनेजर, पोलीस प्रशासन सगळे निवेदन दिलेले आहे. मग इतके पण आता 20 दिवस झालेले, 20 दिवसामध्ये कारवाई झालेली नाही. आज आम्हाला इकडे पाणी चालू पाण्यामध्ये आज आम्हाला इकडे मनसे सैनिकांना, शेतकरी तालुक्याच्या नागरिकांना आंदोलन करायला लागू लागली, आंदोलन करायची वेळ आणलेली आहे लोकांना. काय आणि आता इकडे एवढा पोलीस बंदोबस्त साहेब, हे कशासाठी? आंदोलनकर्त्याला जेलमध्ये टाकण्यासाठी का? अहो आम्ही जेलमध्ये गेलो तरी चालेल, पण टोल बंद केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आमच्यासाठी तालुका महत्वाचा आहे. माझं नाव मी अनिल शेळके पाटील, मनसे तालुका अध्यक्ष, कन्नड.